दुर्योधनानं ठरवलं असतं तर त्याला हस्तिनापुरात मयसभा उभारणं शक्य झालं नसतं काय? दुर्योधनाचा मामा शकुनी हा गांधार देशीचा राजा होता. दुर्योधनाची माता gandhari ही गांधार देशीची राजकन्या होती आणि मयसभेची उभारणी करणारा मयासूर हा गांधार देशीचा प्रसिद्ध असा शिल्पी होता. कुशल असा शिल्पशास्त्रामध्ये तज्ज्ञ असलेला मयासूर. त्यानं त्याच्या मदतीनं पांडवांनी indraprasthaमध्ये मयसभेची उभारणी केली. पण दुर्योधनानं हस्तिनापुरामध्ये मयसभेची उभारणी केली नाही, त्यानं द्यूतसभेची उभारणी केली. कुटील बुद्धीचा duryodhan आणि शकुनी, कुटील कपटी कारस्थानी वृत्तीचे शकुनी आणि duryodhan, त्यांनी द्यूतसभेची उभारणी हस्तिनापुरामध्ये केली, मयसभेची उभारणी केली नाही. त्यांना कुठलंही सृजनात्मक, रचनात्मक, कलाकौशल्याचं असं स्मारक असणारं, स्मारक ठरू शकेल असं काही निर्माण करणं शक्यच नव्हतं. त्यांनी विध्वंसक अशी द्यूतसभा हस्तिनापुरामध्ये उभा उभारली आणि हे कुरुवंशासाठी दुर्दैवाचं ठरलं. खरं तर दुर्योधनाला सुद्धा हस्तिनापुरामध्ये मयसभेची उभारणी करता आली असती, पण विध्वंसक वृत्तीचा duryodhan त्यानं द्यूतसभेची उभारणी केली, मयसभेची उभारणी केली नाही. तिची उभारणी पांडवांनी indraprasthaमध्ये मयासुराच्या मदतीनं केली. मयासूर हा गांधार देशीचा कुशल असा शिल्पशास्त्रामध्ये तज्ज्ञ असलेला एक शिल्पज्ञ होता आणि त्याची भेट पांडवांशी जी झाली ती खांडवप्रस्थ दहनाच्या वेळी. पांडवांना खांडव प्रस्थाचं, खांडववनाचं राज्य म्हणजे त्यांना त्यांच्या राज्याचा हिस्सा म्हणून खांडववन dhritarashtra आणि duryodhan यांनी हे अरण्यानं व्यापलेलं असा भाग पांडवांच्या वाट्याला त्यांच्या राज्याचा हिस्सा म्हणून दिला. आणि तो साफसूफ करत असताना, त्याचं दहन करत असताना shrikrishna आणि arjun यांनी ठरवलं की या खांडववनाचं दहन करायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी दहन सुरू केल्यानंतर हे अरण्य जाळून टाकायला सुरुवात केल्यानंतर त्यातील घातक अशा पशूंना, हिंसक अशा पशूंना ते यमसदनी पाठवू लागले. काही वन्य जमातींचाही त्यांनी अंत केला. आणि हा अंत सुरू असतानाच shrikrishna आणि arjun हे या जमातींचा अंत करत असताना, त्यांना यमसदनी पाठवत असताना या आगीच्या तांडवामधून पळून जाणारा मयासूर त्यांना दिसला. आता ते मयासुराला सुद्धा मारणार असं मयासुराला वाटलं आणि त्यानं चटकन स्वतःचा जीव वाचवण्यासाठी स्वतःची ओळख shrikrishna ला सांगितली. तो म्हणाला की मी अत्यंत कुशल असा शिल्पशास्त्रामध्ये तज्ज्ञ असलेला असा माणूस आहे आणि अर्थात गांधार देशीच्या लोकांना कदाचित लोक त्यावेळी असुर समजत असतील, म्हणत असतील, त्यामुळं त्याचं नाव मयासूर. तर तो म्हणाला की मी मयासूर असून मी शिल्पकलेमध्ये अत्यंत तज्ज्ञ आहे आणि तुम्ही जर माझा जीव वाचवला तर मी तुम्हाला काहीतरी मदत करू शकेन. मग shrikrishna च्या लक्षात आलं की हे अरण्य जाळून टाकल्यानंतर आपणाला indraprastha ची उभारणी करायची आहे आणि त्यासाठी कुशल अशा कुशल कारागिरांची, कुशल शिल्पज्ञांची सुद्धा मदत लागणार आहे. त्यामुळं shrikrishna आणि arjun यांनी मयासुराला जीवदान दिलं आणि त्याला indraprastha ची रचना करण्यासाठी मदत करण्याचं काम दिलं. आणि इन indraprastha ची रचना करण्यासाठी मयासुरानं मदत केली त्या आणि त्यानं त्याचवेळी indraprastha मध्ये मयसभेची सुद्धा उभारणी केली. मयसभेला खरं तर मायासभा असं म्हणणं अधिक योग्य ठरेल, कारण ही दृष्टीभ्रम करणारी, उत्पन्न निर्माण क उत्पन्न करणारी, दृष्टीभ्रम उत्पन्न करणारी अशी मयसभा. या सभेमध्ये ज्या ठिकाणी भिंत आहे त्या ठिकाणी दरवाजाचा दृष्टीभ्रम होईल आणि ज्या ठिकाणी दरवाजा आहे त्या ठिकाणी भिंतीचा भ्रम निर्माण होईल. ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी जमिनीचा भ्रम निर्माण होईल, तर जमिनीच्या ठिकाणी पाण्याचा भ्रम निर्माण होईल. आणि अशी या मयसभेमध्ये अनेक लोक त्या आश्चर्यचकित करून टाकणाऱ्या मयसभेला बघण्यासाठी आले. ज्यावेळी pandavas ंनी राजसूय यज्ञ केला आणि आर्यावर्तातील राजे लोकांना निमंत्रित केलं indraprastha मध्ये, तेव्हा अनेक राजे लोक या आश्चर्यचकित करून टाकणाऱ्या अशा मयसभेच मयसभेमध्ये फिरून आले आणि त्यावेळी त्यांची फजितीही झाली, ते आश्चर्यचकितही झाले. हे एक नवीन आश्चर्य ब बघितल्यानंतर duryodhan, दुःशासन, शकुनी हे सुद्धा indraprastha मध्ये राजसूय यज्ञाच्या सांगतेवेळी आलेले होते आणि त्यांनी सुद्धा मयसभेमध्ये फिरून आपल्या हे आश्चर्यचकित करणारं असं नवल बघण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ते मयसभेमधून फिरू लागले. तेव्हा त्यांचाही दृष्टिभ्रम झाला आणि त्यांची फजितीसुद्धा झाली. विशेषतः दुर्योधनाची दुर्योधनाची फजिती झाली. duryodhan ज्यावेळी दरवाजा समजून तो ओलांडायला निघाला त्यावेळी त्याचं डोकं भिंतीवर आदळलं, त्याच्या डोक्यावरील मुकुट खाली पडला आणि ज्यावेळी तो जमिनीवरून चालू लागला आणि आप समोर जमीनच आहे म्हणून पाऊल टाकावं तर तिथं पाणी असायचं आणि त्याची वस्त्र भिजायची. आणि ज्या ठिकाणी पाणी आहे असं तो समजला त्या ठिकाणी तो वस्त्र सावरायला निघाला तर तिथं जमीनच निघायची. असा फ फजिती होणारा duryodhan. आणि मग एके समयी जे झालं ते त्याला अपमानास्पद वाटलं. तो जमीन समजून पुढं पाऊल टाकायला निघाला आणि त्याचं पाऊल पाण्यामध्ये पडलं आणि त्याची वस्त्र भिजली. आणि ही अशी आपली फजिती झालेली त्याच्या फजिती झाली दुर्योधनाची. आणि मग त्या ठिकाणी ही फजिती होत असताना duryodhan पाण्यामध्ये असा भिजलेला असताना draupadiनं ते पाहिलं. त्या ठिकाणी असणारी draupadi तिनं ते पाहिलं आणि तिच्यासमवेत दासीसुद्धा होत्या. आणि draupadi हसली, तिच्याबरोबर दासीसुद्धा हसल्या. आणि मग त्यामुळं दुर्योधनाला अपमानास्पद वाटलं की आपल्याकडं बघून या स्त्रिया हसत आहेत, आपली चेष्टा झालेली बघून, आपली फजिती झालेली बघून त्या आपली चेष्टा करत आहेत असं त्याच्या लक्षात आलं आणि तो खजील झाला. आणि त्याचवेळी draupadi त्याला अपमानास्पद असे शब्द बोलली. ती म्हणाली की अंधपित्याचे पुत्रसुद्धा आंधळेच असायचे. खरं तर draupadiनं हा मुद्दाम होऊन केलेला अपमान होता. आधीच duryodhan अपमानित झालेला होता आणि draupadiनं त्याच्या जखमेवर मीठ चोळलं आणि duryodhan अधिकच संतापला. draupadiनं असं म्हणायला नको होतं. आणि मग duryodhan खूपच संतापला, क्रोधित झाला, त्याला अपमानित झाल्याचं दुःख झालं आणि त्यानं हा अपमान तो कधीच विसरला नाही. खरं तर duryodhan हा हस्तिनापूरचा भावी सम्राट होता. असा हा मानी duryodhan, त्याचा अपमान स्त्रियांनी करावा आणि राजस्त्रियांनीच फक्त केला नाही तर दासींनी सुद्धा करावा, दासींनी तो बघावा, हे दुर्योधनाला खूपच बोचलं. आधीच duryodhan indraprasthaमधील पांडवांचं वाढतं वैभव, राजसूय यज्ञामधील त्यांचं वैभव बघून मत्सरग्रस्त झालेला होता आणि त्यातच draupadiनं केलेला हा अपमान, हा अपमान duryodhan कधीच विसरला नाही. आणि मग त्यानं हस्तिनापुरामध्ये द्यूत सभेची उभारणी केली आणि या दूत द्यूत सभेमध्ये draupadiचं वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न होत असताना कदाचित दुर्योधनाच्या कानामध्ये draupadiचे हे शब्द गुण घुमत असतील की अंधपित्याचे पुत्रसुद्धा आंधळेच असायचे. हे कुरुवंशाचं दुर्दैव होतं खरं तर, की मयसभा जी केवळ लोकांचं मनोरंजन करण्यासाठी जिची उभारणी पांडवांनी मयासुराकडून करवून घेतलेली होती, ही मयसभा द्यूतसभेच्या उभारणीसाठी कारणीभूत ठरली आणि पुढं kurukshetraवरील युद्ध जे निर्माण झालं, जे भविष्यामध्ये ज्या kurukshetraवरील युद्धाची उभारणी करण्यात आली, त्या युद्धाला कारण ठरलेली द्यूतसभा या मयसभेमुळंच उभारण्या उभारणी करण्याची दुर्योधनानं निश्चय केला आणि मयसभा अशा प्रकारे द्यूतसभेच्या उभारणीचं कारण ठरली आणि पुढील kurukshetra युद्धाची पायाभरणीसुद्धा ठरली. हे कुरुक्षे कुरुवंशाचं दुर्दैव आणि खरं तर दुर्योधनाला पांडवांचा सूड घेण्यासाठी हस्तिनापुरामध्ये मयसभा मयसभासुद्धा उभारता आली असती, पण त्यानं मयसभा उभारली नाही तर द्यूतसभा उभारली. कुटील, कपटी duryodhan आणि शकुनी.